आहे तुमचं नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, MPSC संदर्भातील आज महत्त्वाचे update पाहणार आहोत. मित्रांनो, आज जे महत्त्वाचे update MPSCच्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवरून आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022मधील पोलीस संवर्गाच्या लेखी परीक्षेचा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि सांख्यिकी अधिकारीचा या ठिकाणी संकेतस्थळावर उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली आहे, सांख्यिकी अधिकारी सामान्य सेवा गट वची. आपण पाहणार आहोत मित्रांनो दुसरं update, महाराष्ट्र सेवा म्हणजे पोलीस PSIचा या ठिकाणी मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2023 राज्य कर निरीक्षक संवर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी तात्पुरती निवड यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच STIमधून तसेच बाहेर पडण्यासाठी ऑप्टिंग आउट ही वेबलिंक, ऑप्टिंग आउटची वेबलिंक चालू झाली आहे. 20 मार्च 2024पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी लघुलेखन टंकलेखन चाचणीकरता भरपाई वेळेची आवश्यकता असलेल्या दिव्यांग उमेदवारांना 1 एप्रिल 2024पर्यंत आयोगाकडे अर्ज करावेत असे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी STIमधून ऑप्टिंग आउट STIचाही निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. STIची जे महाराष्ट्र दुय्यम सेवा राजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2023 राज्य कर निरीक्षक संवर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी तात्पुरती निवड यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्यासाठी 20 मार्च 2024पर्यंत वेब लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण PSIचं मेरिट पाहणार आहोत. या ठिकाणी मुख्य परीक्षेचं मेरिट या ठिकाणी किती लागलेलं आहे, आपण ही लिस्ट आहे किती विद्यार्थी PSI मुख्य परीक्षा पास झालेले आहेत. तर आपण मेरिट cutoff काय असणार आहे पोलीस सब इन्स्पेक्टर PSIचा. तर ओपन जनरलसाठी cutoff लागलेला आहे मित्रांनो 294, ओपन फिमेलसाठी 259. तुम्ही पाहू शकता हे डिफरन्स किती आहे. ओपन स्पोर्ट्ससाठी 227, SC जनरलसाठी 242 आहे, SC फिमेलसाठी आहे 201, SC स्पोर्ट्ससाठी 130 आहे मित्रांनो, ST जनरलसाठी 216.50, ST फिमेलसाठी 177, ST स्पोर्ट्ससाठी 78 मित्रांनो, DTA जनरलसाठी 273, DTA female 207, DTA sport 118, NTB जनरलसाठी 271, NTB फिमेलसाठी 191, NTB स्पोर्ट्ससाठी 148.50, अगेन स्पोर्ट्ससाठी 269, SBCसाठी जनरलसाठी आहे 265, फिमेलसाठी 209 आणि जनरलसाठी 279. NTCमध्ये मित्रांनो लागलेला आहे NTC 279.50 जनरलसाठी, फिमेलसाठी 232.50, NTC स्पोर्ट्ससाठी 211.50. NTDसाठी पाहू शकता मित्रांनो, NTD जनरलसाठी 277.50, NTD फिमेलसाठी 225.50, NTD स्पोर्ट्ससाठी 183.50, OBC जनरलसाठी 264.50 आणि OBC फिमेलसाठी 207 आणि OBC स्पोर्ट्ससाठी 149.50, EWSसाठी 284.50, जनरल EWSसाठी 284.50, EWS फिमेलसाठी 244.50 आणि EWS स्पोर्ट्ससाठी 202.50 आणि ऑर्फन या ठिकाणी ऑर्फनसाठी 204, .0. तर या ठिकाणी मित्रांनो, मुख्य परीक्षा पास झालेले विद्यार्थी आहेत 2000 या ठिकाणी 469 या ठिकाणी टोटल कॅलेंडर या ठिकाणी 2469, 2469 कॅन्डिडेट या ठिकाणी मुख्य परीक्षा पास झालेले आहेत. यानंतर या ठिकाणी जे विद्यार्थी मुख्य परीक्षा पास झाले त्यांना आपल्या Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना मुलाखती आणि ग्राउंडसाठी हार्दिक शुभेच्छा. असंच तुमचं या ठिकाणी फायनल लिस्टमध्ये तुमचं या ठिकाणी निवड व्हावी हीच आमची सदिच्छा. तर मित्रांनो, ऑफिशियल Balaji K talk government जॉबवर ही PDF मी टाकलेलीच आहे. तसेच MPSCच्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनललाही तुम्ही ही category wise cutoff PSIचे मुख्य परीक्षेचे मी टाकलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, आत्ताच निकाल आलेला आहे आजच या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी. तुम्ही पाहू शकता तुमचं या ठिकाणी नाव आहे का या ठिकाणी लिस्टमध्ये, तुमचा स्कोअर या ठिकाणी मेरिट सांगितलेलं आहे, कॅटेगरी वाईज एवढं मेरिट लागलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलला MPSC संदर्भात अपडेटसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.